बघूया आणि आपण. हो, नमस्कार, नमस्कार. बसा.
माझे पती सौभाग्यवती चित्रपट जाहिरात स्वागत करावं आमच्या डिजिटल फोटोच्या वतीने.
समोर इथे प्रिया बाजूला. मॅडम, समोर इथे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतो आहे आणि ज्याचं नाव आहे कुर्ला टू वेंगुर्ला. विनोदी सिनेमा आहे, अतिशय सुंदर सिनेमा आहे, कोकणाच्या मातीतला सिनेमा आहे. याचं सगळं शूटिंग वेंगुर्ल्यामध्ये झालेलं आहे आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातले जे आपले जे स्थानिक कलाकार आहेत त्या कलाकारांना घेऊन हा सिनेमा केलेला आहे. एक मोठी स्पंदन नावाची एक चळवळ आहे. देवगडमधले सोमण म्हणून जे गृहस्थ आहेत, अतिशय हुशार आणि स्टेट बँकेतनं रिटायर्ड झालेले एक नामधारी व्यक्तिमत्व आहे. तर त्यांनी हा सिनेमा म्हणजे वन ऑफ the ते प्रोड्युसर आहेत, आपल्या इथे आलेले आहेत ते. तर त्यांनी हा सिनेमा केलेला आहे. अमरजीत आंबले यांनी हा सिनेमा लिहिला आहे. विजय कळमकर ह्या एक नवोदित आणि अतिशय प्रॉमिसिंग अशा दिग्दर्शकाने हा सिनेमा डिरेक्ट केलेला आहे. मी आहे, वीणा जामकर आहे, प्रल्हाद कुडतडकर आहे, स्वानंदी टिकेकर आहेत, असे खूप सारे मुंबई पुण्याचे कलाकार आहेत. पण लोकलसुद्धा म्हणजे आपले स्थानिक पातळीवरचे कलाकार आहेत आणि त्यांनी सुंदर कामं केलेली आहेत या सिनेमामध्ये. सिनेमाचा विषय वीणा तुम्हाला सांगेल काय आहे तो, पण आपला वैनतेय जोशी हा रत्नागिरीचा मुलगा कॅमेऱ्याच्या टीममध्ये असिस्टंट कॅमेरामन म्हणून काम करत होता. तर हा आपला रत्नागिरीचा मुलगा आहे आणि असे खूप मित्रमंडळी आपली या सिनेमात आहेत. सो तुम्हाला सांगण्याचा मुद्दा असा आहे की प्लीज हा सिनेमा 19 सप्टेंबरला सगळ्यांनी थिएटरमध्ये जाऊन बघा. कुणीही तो टीव्हीवर येईल, मोबाईलवर येईल तेव्हा बघू असं करू नका, कारण हा सिनेमा तुमच्यासाठीच बनवलेला आहे. गावामध्ये मुलींची लग्न होत नाही, मुलांची लग्न होत नाही आणि मुलींना लग्न करायचं आहे पण त्यांना शहरातला मुलगा पाहिजे. तर या सगळ्या काय म्हणतो या त्रांगड्यावरचा हा सिनेमा आहे आणि याच्यात मी लग्न जुळवणारा माणूस आहे, वधूवर सूचक मंडळ आहे माझं आणि मी फसवून लग्न केलेली आहेत लोकांची आणि ती कशी माझ्या अंगलट येतात नंतर ते या सिनेमामध्ये दाखवलेला आहे. हा सिनेमा बघा, तरुणाईचा सिनेमा आहे, तरुणांनी बघितला पाहिजे. खूप छान ह्युमरस पद्धतीने सिनेमा बनलेला आहे. म्हणजे रंजन तर होतंच पण जाता जाता डोळ्यात अंजन घालणारा सिनेमा आहे. सो प्लीज 19 सप्टेंबरला सिनेमा चुकू नका. आपल्या इथे छान थिएटर आहे, तिथे जाऊन हा सिनेमा बघा आणि सिनेमा आवडला तर तुमच्या मित्रमंडळींना, आप्तेष्टांना नक्की सांगा हा सिनेमा आवडला असेल तर, आणि सगळ्यांना घेऊन हा सिनेमा बघायला जा. Thank you so much.